नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज सगळ्यांनाच आवडणारा स्पेशल वडापाव बनवून दाखवणार आहे. घरच्या घरी कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पहा. चला तर मग वेळ नव्हता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथं वडापाव बनवण्यासाठी मी नाही ते पाच मिडियम आकाराचे बटाटे उकडून सोलून हाताने थोडेसे मॅश करून घेतलेले आहे. जास्त पण आपल्याला बारीक करायचे नाही आहे, थोडे थोडे फोडी राहून द्यायचे आहेत. आता त्यासाठी आपल्याला मी इथं पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या. आम्हाला जास्त तिखट वडापाव आवडतो त्यामुळे मी तिखट घेतलेला आहे. तुमच्यात जर लहान मुले असतील ना तर तुम्ही कमी तिखट वापरा मिरच्या आणि थोड्याच टाका. कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला सगळ्या मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला जी भाजी बनवायची ना त्यासाठी ह्यो मसाला करून घ्यायचा आहे. आता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी ही मिक्सरला फिरवून घेते. आता या पद्धतीचा मी ठेचा बनवून घेतलेला आहे मिक्सरला फिर फिरवून भाजीसाठी. आता कढईमध्ये तेल तापत दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी छान तडतडीत त्यामध्ये पाच सहा पानं कढीपत्तेच टाकून घेणार आहे. अर्धा चमचा जिरं आणि आपण बनवून घेतलेला ठेचा. या ठेच्याला जी मिरची बनवून घेतली ना आपण हिरव्या मिरचीची पेस्ट, ती छान प्रकारे आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची. आपल्याला तेल जास्त टाकायचं नाही आहे, मी दोनच चमचे वापरलेले आहे. मिरची आता छान प्रकारे आपले परतून झालेली आहे. मिरची ना तेलामध्ये छान परतून घ्यायची, नाही तर आपल्या मिरचीला जो कडवटपणा असतो का नाही तो तसाच राहतो. आता त्यामध्ये मी थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण जे बटाटा हाताने मॅश करून घेतले ना कुस्करून, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आपल्याला ही बटाट्याची भाजी बनवायची वडापावसाठी. आपली ही भाजी ना दोनच मिनिटात तयार होते. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर, हिरवीगार, अर्धा चमचा लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे ना आपल्या वडापावला एकदम भारी टेस्ट येते. एकदम सोपी भाजी आहे बटाट्याची वडापावसाठी. हे पहा आता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार मीठ वापरा. आता आपली इथं भाजी तयार झालेली आहे. आता आपण हिला थंड करून घेऊ. आता आपली भाजी थंड होती तोपर्यंत आहे ना मी वडापावचं बॅटर बनवून घेते. आता मी इथं दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी इथं थोडीशी चिमटभर हळद, लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे थोडंसं, आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे, म्हणजेच खायचा सोडा घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये मी ना एक चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ना आपल्या वडापावला एकदम क्रिस्पीपणा येतो आणि आपला वडापाव खायला छान लागतो. आता हे ना तुम्हाला जर ओवा टाकून घ्यायचा असेल तुम्ही ओवा पण ह्यामध्ये टाकू शकता. आता हे छान प्रकारे पिठामध्ये मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊ. तर हे बॅटर आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही बनवायचं, एकदम मीडियम साईजचं बनवायचं आहे. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे एका साईडनीच हे पीठ फेटून घ्यायचं आहे. पीठ फेटल्याने काय होतं, आपलं पीठ आहे ना हलकं होतं आणि आपले वडा वडा आहे ना एकदम असा क्रिस्पी कुरकुरीत बनतो. हे पहा, आपल्याला अशा पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, आता आपलं बटाट्याची भाजीचं सारण आहे ना एकदम थंड झालेलं आहे. आता आपण वडे बनवून घेऊ. तुम्हाला किती मोठा आणि किती साईजचा वडा बनवायचा ना त्यानुसार तुम्ही गोल करून घ्या, नाही तर असा चपटा करून घ्या. हे पहा, आपलं सारण किती छान झालेलं आहे. आपल्या हाताला पण लागत नाही आहे माझ्या. तुम्ही पण नक्की, आता मी हा कढीपत्ता आहे ना जो वडे बनवताना मध्ये मध्ये येतोय ना तो काढून टाकणार आहे, कारण मुलं आहे ना वडापाव खाताना काढून टाकतात. हे पहा, अशा पद्धतीने सगळे वडे वडे ना मी आता बनवून घेणार आहे. घरी बनवलेला वडापाव आहे ना एकदम टेस्टी बनतो, तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आता मी अशा प्रकारे सगळे गोल आणि थोडेसे चपटे वडे बनवून घेतलेले आहेत. माझ्या बटाट्याच्या सारणामध्ये ना दहा वडे तयार झालेले आहेत. आता मी त्यासाठी गॅसवरती कढई कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवले आहे. तेल आहे ना आपल्याला एकदम असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपण तेल तापलं का पाहू, त्यासाठी मी ना थोडंसं टाकून घेते. हे बॅटर टाकल्याबरोबर वरती आलं ना तरच म्हणायचं आपलं तेल तापलेलं आहे. अजून आपलं तेल तापलेलं नाही आहे, त्यामुळे आपण अजून दोन मिनटं थांबू.
आता आहे ना आपल्याला हात न भरवता आहे ना चमच्याने असं वडा टाकून त्यामध्ये हा वडा टाकून घ्यायचा आहे, असा निथळून घ्यायचा आहे. आणि आपलं तेल छान प्रकारे तापलेलं आहे, त्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता असेच वडे ना मी सगळे उलटपालट केलं ना की मग छान प्रकारे आपल्या वड्याला बॅटर लागले जातं. हे पहा अशा पद्धतीने, आणि तेलामध्ये असा सोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या हाताचा पण वडे बनवताना राडा होत नाही. आता आपल्याला असे सगळे वडे त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये जास्त गर्दी पण नाही करायची, जेवढे वडे मावतील ना तेवढेच वडे आपल्याला त्या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला वडा आहे ना छान प्रकारे तळला जातो, फुटत नाही. आता या वड्याला आहे ना दोन मिनटं अजिबात हलवायचं नाही, असंच तळून द्यायचं. वडा आपोआप तळला की वरती येतो. आता आपण याला दोन मिनटं असंच होऊन देऊ. हे पहा आता आपले वडे वरती तळून वरती आलेले आहेत. हे पहा आता आपण असे पलटी करून घेणार आहोत. आता आपल्याला थोडेसे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता हे थोडासा आपल्याकडून पडलेला आहे ना तो आता मी काढून घेणार आहे. आता हे पहा आपले वडे छान लाल रंगावर झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊ. पहा आपले वडे किती छान झालेले आहेत, झालेत का नाही बाजारासारखे. आणि या वड्यांमध्ये अजिबात तेल राहत नाही, त्यामुळे तुम्ही वडा नक्की घरी करून पहा. घरी वडे बनवले की मुलांना पोटभरीचा भेटतो. हे पहा आता हे वडेत ना मी सगळे असेच तळून घेणार आहे. हे पहा आता मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. पहा आपले वडे किती छान एकसारखे तळलेले आहेत. आता मी या तेलामध्ये ना हे राहिलेलं थोडंसं बॅटर आहे ना ते असं टाकून घेते. आता या या बॅटरचा असं टाकून घेतलं ना की याचा आपल्याला चुरा बनवून घ्यायचा आहे. जशी बाजारात बाहेर गाड्यावर चटणी भेटते ना वडापाव बरोबर, ती चटणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता हे चांगलं आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
याला आता छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ. हे पहा, आता मी अशा पद्धतीने हे तळून घेतलेला आहे हा चुरा. त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. आता तेल चांगलं तापले तोपर्यंत आता त्याच तेलामध्ये ना मी मिरची टाकून घेतलेली आहे. हे पहा, आता ती एका डिशमध्ये काढून घेते. त्यावरती ना गरम असतानाच थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते मीठ आहे ना ते मिरचीपर्यंत आतपर्यंत पोहोचतं आणि मिरची खायला एकदम भारी लागते. आता आपली इथं मिरची पण तळून तयार आहे. आता हा चुरा आहे ना आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा घेतलेला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जी जी गाड्यावर चटणी भेटते ना ती चटणी बनवून घ्यायची आहे. आता मिक्सरला मी फिरून घेते. हे पहा, आता मी मिक्सरला ही चटणी फिरून घेतलेली आहे. हे पहा, आपली गाड्यावर भेटते तशीच ही चटणी तयार झालेली आहे. आता मी इथे वडापावसाठी पाव आणलेला आहे, तो आता मी असा मधनं कट करून घेणार आहे या पद्धतीने. हे पहा, अशा प्रकारे मी त्याला आहे ना एका साईडनी हिरवी चटणी लावून घेणार आहे आणि एका साईडनी आपण जे चुऱ्याची चटणी बनवली ना लसूण ती टाकून ती बनवून घे टाकून घेणार आहे या पद्धतीने. त्यामध्ये आता वडापाव ठेवून घेणार आहे. आता त्यावरती दोन छान हिरव्या मिरच्या. पहा, आता आपला वडापाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझी वडापावची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा चमचमीत, झणझणीत आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.